नमस्कार मित्रांनो, मी tejas rane. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्ही बघितलात मगाचा व्हिडिओ, तर आपण तिकडे रत्नदुर्ग किल्ल्यावरती भगवती किल्ला आणि तिकडनं पूर्ण फिरून वगैरे येलो. आता आपला रत्नदुर्ग शिवसृष्टी राहिलेली आहे, तर ती आपण आता फिरू. तर हे बघा, मी आता गेला आहे, ते समोरच थांबलेलो आणि इकडनं आता मी आतमध्ये जाईन. तर चला जाऊया आतमध्ये. तर मित्रांनो, ही रत्नदुर्ग शिवसृष्टी एंट्री गेट, इकडनं आपण आता जाऊया आतमध्ये. एंट्री केलेली आहे. तर इकडे थोडाफार काम चालू पण आहे. मस्त बाजूला झाडा वगैरे लावून एका सुशोभित करण्यात आलेला आहे. हे असे किल्ल्यांचे मेन मेन किल्ल्यांचे असे प्रतिकृती तयार करण्यात आलेले आहेत. तिकडे वर पण पुढे त्या साईडला वरती हात अजून तिकडे जाऊया आपण. हो उपक्रम करण्यासाठी कोणी कोणी मदत केल्याने, काय काय कोणी काय केल्याने, तर ह्या सगळं इकडे लिहिलेला. हे बघा, कारण आता वर जाऊया आपण. इकडे प्रत्येक किल्ल्यांची नावं आणि त्यांची माहिती इकडे लिहिलेली होती. तर ते असं आता काढल्या नाही या. अशा प्रकारे किल्ल्यांची प्रतिकृती हा समुद्र किनाऱ्यालगतचा किल्ला. या किल्ल्याचं काम व्हायचं अजून हा. बघा, रंगोरंगोटी देण्याची बाकी आहे.
तिकडनं वरती जायसाठी तिकडनं पण रोड आहे, पण तिकडे पण काय खास बांधायला वाटत नाही. आपण इकडनं मधनंच घुसूया. इकडे एक किल्लो, तिकडे वरती पुढे एक किल्लो, तो जरा मोठं वाटतं कधीतरी. तर आपण वरती जाऊया आणि वरनं सगळे किल्ल्यांचे प्रतिकृती कसे दिसतात बघूया. हे बघा, वर जाऊया आपण आता. तर इकडनं हे रात्रीसाठी लाईटी लावलेल्या आहेत. हे पण मस्त छोटे छोटे सोलर पॅनलचे लाईटी आहेत. हे बघा, हे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक. आपण इकडे वर जाऊ शकत नाही, चढू नाही शकत, फक्त इकडे खालूनच बघायचा. इथे राजमुद्रा आणि हो इकडनं येणारा व्ह्यू. आणि हे एक नंबर किल्लो इकडनं दिसता. तिकडे पुढे आहे का, तिकडे पुढे आहे का, तिकडे त्या साईडला आपला त्या साईडला जायचा राहिला, जाऊया तिकडे आपण. मित्रांनो, हे रत्नदुर्ग शिवसृष्टी जे आहे एकदम प्रोजेक्ट पण मस्त आहे. तर त्याच्यामध्ये काम कसं अर्धवट झालेला, तर पूर्ण झालं असतं तर अजून मजा येली असती. पण मला वाटतं काम पूर्ण झाल्यावरती वेगळं प्लॅन असतं त्यांचं, कारण किल्ल्यांची प्रतिकृती एकदम जबरदस्त बांधलेली आहे. इकडे लोकांका माहिती देण्यासाठी पण ठेवू शकतात. ह्या एरियाचा नंतर तिकीट पण असू शकता. त्याच्यामुळे सध्या तरी तुम्ही येत असाल, रत्नागिरीतले असाल तर लवकरात लवकर फिरून घ्यावा. तर हो जो किल्लो हा सगळ्यात मोठं दिसतं एकदम हा. हे बघा, इतर किल्ल्यांपेक्षा सगळ्यात मोठं किल्लो ह्यो बांधलेला. ह्याच्या पण रंगरंगोटी वगैरे बाकी सर्व गोष्टी व्हायच्या आहेत, पण ह्या अंदाजावरून हो किल्लो हे बघा, इकडे जरा बाजारपेठ दिसता आणि बाजारपेठ ही आपल्या रायगडावर आहे, त्याच्यामुळे हा Raigad असू शकतो.
संपूर्ण काम झाल्यावरती एकदम अजून चांगल्या प्रकारे आपण बघू शकतो. चल तर आपण खाली जाऊया. एक किल्लो आपलं राहिलेलो, लांबनच बघूया की जवळ जाऊया तिकडे. चला जवळच जाऊया, तुमका पण बघूक भेटत नाही तर म्हणतील अर्धवट दाखवल्यान. तिकडे एक ह्या हो एरिया एक भारी बांधलेलो, एक बोटीसारखा. तिकडे पण छोट्या छोट्या मूर्त्या आहेत, त्यांच्यासोबत आपण सेल्फी वगैरे काढू शकतो. नंतर जाऊ तिकडे. हे बघा इकडे काम थोडं थोडं चालू आहे, कामगार बसले आहेत, काम चालू आहे तिकडे. हळूहळू आरामात आरामात चाललंय, चालू दे. इकडे किल्लो हा मोठो हो, पण जरा बऱ्यापैकी मोठो किल्लो. काय जास्त आम्ही फिरत नसल्यामुळे आणि माहिती जास्त आमच्याकडे नसल्यामुळे आम्ही तुमका किल्ल्यांची नावं सांगू शकत नाही. पण हे बघा आता इकडे या साईडला मुलं वगैरे इली किंवा नवीन टुरिस्ट वगैरे इले, पर्यटक, तर इकडे बसून त्यांका माहिती देऊ शकतात. अशी माणसं वगैरे ठेवू शकतील असं माझा अंदाज आहे. पुढे आता ह्या ज्या बोटीसारखं बांधल्याने या त्याच्यावर आपण जाऊया. एकदम भारी वाटतं. बघा हे मूर्त्या. हो बघा, हो कसं फोटो काढता बघा. बाकीचे सर्व समोर मूर्त्या, वर स्मारक, समोर तिकडे किल्लो. आणि इकडनं इकडे एक मस्त उभं राहून फोटो पण काढू शकतो आपण. मग अशी आपण तिकडे आधीच्या व्हिडिओचं एक एंड केलेलो, आता दुसऱ्या व्हिडिओचं एंड करूची वेळ द्या. तर मित्रांनो, ही आपली रत्नदुर्ग शिवसृष्टी नवीन बांधलेला आपल्या ह्या किल्ल्यावरती, रत्नदुर्ग किल्ल्यावरती, बाले किल्ल्याच्या समोरच. तर हे बाकीचे छोटे मोठे किल्ले ज्यांची प्रतिकृती तयार केलेली आहे ती इकडे केलेली आहे. त्यांची नावं वगैरे काही दिलेली नाही आहेत. माझ्या पण नाही, मी पण जास्त माहिती ठेवत नसल्यामुळे मी किल्ल्यांची नावं तुमका सांगू शकलो नाही. तर तुमका हे किल्ले आणि बाकीच्या गोष्टी, छोट्या छोट्या मूर्त्या, परत एंट्री गेट एकदम भारी वाटता. तर तुमका कसं वाटलं सांगा. माझा व्हिडिओ आवडलो असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर नक्कीच करा सबस्क्राईब, कारण बाकीच्यांनी केलेलं नाही, तुम्ही पण करून टाका. तर हो व्हिडिओ आपण इकडेच एंड करूया. तर चला बाय, आजच्या पुरते एवढाच.